अरे गुड आफ्टरनून. आदरणीय व्यासपीठ व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, जास्त काही वेळ घेणार नाही, परंतु आता जे काही आपल्याला अनुभव सांगितले काही शिक्षकांनी या महाविद्यालयाचे, तर आपण त्यावर विचार करू शकता. इतरत्र बाहेर जाण्यापेक्षा, इतर अवांतर खर्च करण्यापेक्षा जर आपल्याला इथे जर फॅसिलिटी मिळत असतील अथवा आपल्या स्वप्नांना काही इतर साकार होण्याची संधी मिळत असेल, तर मलाही वाटतं की आपण या कॉलेजला सोडू नये. तरी मित्रांनो, माझी तर सर्वांना ओळख आहे. काही जणांच्या मनात रागही असेल की सर नेहमी रागवतात, बोलतात, पण ते फक्त तुमच्यासाठी असतं. एक कविता आठवते, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, घर काय कधीही बांधता येईल, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत माझा तुम्हाला रागावणं दिसलं असेल, परंतु त्यामागं तुमचं कुठलं भविष्यात नुकसान, म्हणून माझी प्रांजळ तुम्हाला अजूनही विनंती आहे, इथून पुढेही तुम्ही कुठे जाचाल तर एवढीच आपलं एकच काळजी घ्या की आपण कुठल्याही कायद्याच्या कचाट्यात अडकणार नाही अथवा आपल्याकडून कुठली अशी चूक होणार नाही जे की आपलं फ्युचर डार्क होणार. नेहमी एवढा विचार करा की माझं फ्युचर ब्राईट करायचं आहे आणि माझे जे गोल्स आहेत, माझे जे काही अम्बिशन्स आहेत, मी जे काही स्वप्न उराशी बाळगून आतापर्यंत जो प्रवास केलेला आहे तो प्रवास सुखकर राहावा आणि मी माझे जे काही स्वप्न आहेत ते मी उद्या पूर्ण करावे. त्यात नुसते तुमचे स्वप्न नसतात. मी वारंवार सांगितलं, लेक्चरही घेतले, लेक्चर घेतले का? का घेतले तर तुम्हाला वारंवार जाणीव करून देत राहिलो की बाबा नो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही जर लिगली असता, तुम्ही जर नियमात राहत असताल, तुम्ही जर अभ्यास करत असाल, तर मी तुम्हाला एक सांगितलं, जर प्रामाणिक इमानी इतबारी अभ्यास करत असाल तर मला वाटत नाही, मी प्रत्येकाला तेच सांगत असतो की तुम्ही फेल होताल. कुठले भविष्यातही कधी फेल होणार नाहीत, आयुष्यातही फेल होणार नाहीत. नुसतं फक्त कॉलेज जीवनच नसतं, नुसतं कागदोपत्री जीवन हे आपल्याला पार पाडायचं नाहीये. आपण कुठं चुकलो नाही पाहिजे. आपण आपल्या जेवढं होतं होईल तेवढं प्रामाणिक राहा, तुमचे स्वप्न साकार होणारच आहेत, मला गॅरंटी. आणि तुम्हाला पहिले सांगितलं, तुम्हाला तुमच्या आईची शपथ घेऊन सांगितलं, उद्या कुणीही कुठल्या जरी जॉबला चांगला लागला, कुणीही MPSC UPSC crack केली, कुणीही जर पास झाला, कुणी असं एखादा चांगल्या बिझनेसमध्ये यशस्वी झालाय, एखादी कुठली डिग्री घेतली, तर मला शोधून माझ्याकडे यायचं, कारण मी पेढा भरवणार आहे. कारण मलाही तेवढे माझी असं छाती रुंद होईल की बाबा या विद्यार्थ्याला मी सांगितलं होतं. छान वाटतं रे त्यावेळेस, मलाही छान वाटतं. आणि केवळ आता तुम्हीच नाही, आपण सरळ चालताना काही आपल्याला आकर्षण असतात, काही इतर गोष्टी तुम्हाला काही ओढावून घेण्याचा प्रयत्न करते, मग त्यात व्यसन असेल. काय म्हणतो ऐकून घ्या, व्यसनही असेल. कोणी व्यसनाच्या तुम्हाला तिकडं त्या आकर्षणाकडं ओढण्याचा प्रयत्न करेल, कोणी इतर कुठल्या अवांतर कुठल्या दादागिरी गुंडगिरीच्या गोष्टीत ओढण्याचा प्रयत्न करत असेल, तर मी 100% सांगतो, एक मोठा भाऊ म्हणून माझी कधीही आठवण ठेवा की आपल्याला त्या लाईनला जायचं नाही. कारण तुम्हाला माहित आहे आतापर्यंत कधी कुणाचं चांगलं झालंय का? वाईट गोष्टी करून कुणाचं चांगलं झालंय का? दादागिरी गुंडगिरीनं कोणी मोठं झालंय का? आपण शेवटपर्यंत त्यांना कुठं बघतोय? एकतर जेलमध्ये, नाहीतर असं सोडून जाणार. त्यामुळं आपल्याला आपली जिद्द कायम ठेवायची आहे. पण हे फक्त तुमच्यासाठी होतं आणि तुमच्यासाठी कायम राहील. जे इथंच कॉलेजला राहतील, जे शिस्त तुम्ही आजपर्यंत पाळलाय ते इथं ज्यांनी पण राहणार आहे ते मी आशा बाळगतो की त्यांनी ती शिस्त पुढेही पाळतील. पाळताल की नाही? राग आलाय का माझा? राग IT क्षेत्रात आहे. मलाही वाटतं की बाबा तुम्ही तसं व्हावेत आणि मी माझ्या हाताने तुम्हाला पेढा भरवावा, एवढीच माझी अपेक्षा. बरोबर आहे की नाही? मुश्किल ये दिन ये होगा, मुश्किल ये रात ही होगी. काय म्हणतो मी? मुश्किल दिन ये होगा, मुश्किल रात ही होगी. मुसाफिर तुम भी हो, मुसाफिर हम भी है, मगर फिर किसी मोड़ पर फिर से मुलाकात होगी. एवढं म्हणतो. जय महाराष्ट्र.